नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण एका नवीन भरतीबाबत जाणून घेणार आहोत. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये भरती निघालेली आहे. कनिष्ठ लिपिक ह्या पदासाठी भरती असणार आहे. एकूण शंभर जागा असणार आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. Recruitment the Akola Washim District Central Cooperative Bank, म्हणजे अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये भरती केली जाणार आहे. ऑनलाईनच ॲप्लिकेशन तुम्हाला ते करायचं आहे. Candidate can apply online from सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ते नऊ फेब्रुवारीपर्यंत तुम्ही ते अप्लाय करू शकतात. ऑनलाईनच ॲप्लिकेशन करायचं आहे. एकूण जागा असणाऱ्या ज्युनियर क्लार्कसाठी टोटल वॅकन्सी हंड्रेड दिलेल्या आहेत. कॅटेगरी असणारे ओपन कॅटेगरीसाठी जागा आहे, हंड्रेड जागा असणार आहे. Minimum educational qualification, computer eligibility आणि एक्सपिरियन्स दिलेला आहे, बद्दल जाणून घेऊया. पोस्ट असणार आहे ज्युनिअर क्लार्क. क्वालि एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेले आहे graduation any discipline from the recognized university with minimum fifty percent marks. म्हणजे तुम्हाला कुठल्याही शाखेचा पदवीधर इथे उमेदवार इथे अप्लाय करू शकतो. पदवीला तुम्हाला पन्नास टक्के मार्क्स असणं गरजेचं आहे. पुढे सांगितलं, relaxation in minimum percentage marks for post graduate candidate. आणि जे पदव्युत्तर पदवीधर उमेदवार आहे यांना पर्सेंटेजची टक्केवारीची अट नाही आहे. कम्प्युटर एलिजिबिलिटी म्हणजे तुमच्याकडे M S C I T किंवा डी ओ ई ए सी सीचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. एज लिमिट दिलेली आहे as on thirty first December दोन हजार तेवीस, the age not below twenty one years, कमीत कमी एकवीस वर्ष वय असणं गरजेचं आहे, and not above thirty years, आणि तीस वर्षापेक्षा जास्त असता कामा नये. अदर एलिजिबिलिटी काय असणार आहे, इतर पात्रता बघूया काय दिलं. Candidate must have the school leaving certificate, birth certificate with them. म्हणजे तुमच्याकडे शा लिव्हिंग सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. Nationality of the Indian candidate must be Indian, म्हणजे तुम्ही भारतीय रहिवासी, म्हणजे भारतीय असणं गरजेचं आहे. आणि पुढे candidate must be a domicile in Maharashtra, म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे. Original copies of above mention applicant applicable documents must be submitted for the verification of the time of interview. म्हणजे मुलाखतीच्या वेळेस हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला शैक्षणिक आणि इतर सर्व कागदपत्र प्रेझेंट करायचे आहे. ॲप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ॲडव्हर्टायझिंगची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून अप्लाय करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.